नमस्कार, मुक्काम पोस्ट ठाणेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मुक्काम पोस्ट ठाणेच्या स्पेशल एपिसोडमध्ये गाथा माऊलींची आज आपण आलेलो आहोत डॉक्टर माधुरी गोळे यांच्याकडे. नमस्कार मॅम.
नमस्ते.
मॅडम, तुमच्या या जर्नीची सुरुवात कधी झाली?
ऍक्च्युली माझी जर्नी सुरू झाली आहे पुण्यापासून. माझं एज्युकेशन पुण्यामध्ये झालं कम्प्लीट. त्याच्यानंतर मी 3 ते 4 वर्ष पुण्यातच प्रॅक्टिस केली आणि नंतर मी लग्नानंतर ठाण्यात आले. तर मला आता इथे ठाण्यात प्रॅक्टिस करून 11 वर्ष पूर्ण झाली आहेत.
म्हणजे 11 वर्ष तुम्ही ठाण्यामध्ये प्रॉपर तुमचं क्लिनिक स्टार्ट केलं.
येस, हो.
आणि आता सध्या जे महिलांवर अत्याचार होत आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
ऍक्च्युली महिलांवर अत्याचार होत आहेत ही खरं खूप निंदनीय गोष्ट आहे. असं व्हायलाच नाही पाहिजे. आपल्या देशामध्ये जसं शिवाजी महाराजांपासून चालत आलेली प्रथा आहे, शिवाजी महाराजांनी एवढं महिलांसाठी सेफ तेव्हा वातावरण निर्माण केलं होतं, पण आता ते राहिलं नाहीये. तर जसं आपण आपल्या मुलींना शिकवतो की तू असं वाग किंवा तू असे कपडे घाल, तसं आपण आपल्या मुलांनाही एज्युकेट केलं पाहिजे की प्रत्येक मुलीला आपल्या बहिणीप्रमाणे किंवा आपली आई जर त्या जागी असेल तर आपण त्यांना कसं ट्रीट करू, त्याप्रमाणे मुलांनाही आपण तसं एज्युकेशन देणं गरजेचं आहे.
आणि आता सध्या महिलांमध्ये जे आजार वाढत आहेत, मुलींमध्ये असतील, तर त्यांनी तशी काळजी काय घ्यायची?
काळजी अशी घ्यायला पाहिजे की आता आपण बघतो की 70-80% फिमेल ज्या असतात त्या घरकामात बिझी असतात, स्वतःसाठी बिलकुल वेळ देत नाहीत, घरातल्यांसाठी भरपूर करत असतात, म्हणजे त्यांना वेळेवर नाश्ता देणं, त्यांचं वेळेवर टिफिन करणं, पण स्वतःसाठी वेळ देत नाही किंवा स्वतःचे काही त्यांचे टायमिंग फिक्स नसतात, कधी स्वतःहून स्वतःसाठी एक्सरसाइज करत नाहीत. तर या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांनी थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर थोडं स्वतःला कामामध्ये बिझी जरी असतील तरी सुद्धा स्वतःसाठी थोडा वेळ काढणं गरजेचं आहे. तर महिलांना मी हेच सांगेल की व्यक्त व्हायला शिका. तुम्हाला जर कुठले प्रॉब्लेम्स येत असतील तर ते बोलायला शिका. कारण जशी मुलींची लहानपणापासून जर्नी सुरू होते तर त्या जर्नीमध्ये असं होतं की पिरियड्स यायला लागतात, त्याच्यानंतर लग्न होतं, लग्नानंतर प्रेग्नन्सी, डिलिव्हरी, नंतर पिरियड्स जाण्याचा वेळ असतो मेनोपॉज. या सगळ्या दिवसांमध्ये खूप सगळे चेंजेस शरीरामध्ये, मनामध्ये किंवा थॉट्समध्ये खूप चेंजेस होत असतात. तर या सगळ्या चेंजेसना सामोरे जाण्यासाठी महिलांनी स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, व्यक्त होणं गरजेचं आहे. आता आपण बघतो की महिलांमध्ये मानसिक आजारांचं प्रमाण खूप वाढलं आहे. तर हे आजारांचं प्रमाण कमी करण्यासाठी एकतर त्यांनी व्यक्त व्हायला पाहिजे, स्वतःसाठी वेळ द्यायला पाहिजे, हे फार गरजेचं आहे.
परत टेक केअर. तर मॅम, आताच्या यंग जनरेशनला जर या फील्डमध्ये यायचं असेल तर स्टार्टअप कसा करायचा?
एकतर खूप मेहनतीची गरज आहे. या फील्डमध्ये यायचं असेल तर खूप स्ट्रगल करावं लागतं. एक 4 ते 5 वर्षाचा हा डिग्री कोर्स असतो आणि त्या कोर्स नंतर सुद्धा मला असं वाटतं की सगळ्या महिलांनी किंवा कुठल्याही स्टुडंट्सने या फील्डमध्ये जर उतरायचं असेल तर त्यांनी आधी एखाद्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये किंवा चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या अंडर आधी काम करावं आणि नंतरच स्वतःची प्रॅक्टिस सुरू करण्याचं त्यांनी धाडस करावं. कारण काय होतं, कॉलेज लाईफमध्ये आपण फक्त थिअरॉटिकल एज्युकेशन घेतो, पण प्रॅक्टिकली पेशंटशी कसं वागायचं किंवा पेशंट्सना कसं ट्रीट करायचं हे त्यांना कळत नाही. तर त्याच्यामुळे आपण कोणाच्या अंडर जर काम केलं तर ते थोडं इझी होतं. त्याच्यामुळे मग स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली की ते सगळे अप्स अँड डाऊन्स फार जास्त येत नाहीत. ऑलरेडी पेशंटशी कनेक्ट कसं व्हायचं ते कळलेलं असतं.
आणि आज महिला दिनासाठी तुम्ही महिलांना काय शुभेच्छा द्याल?
नमस्ते, मी डॉक्टर माधुरी गोळे, ठाण्यात प्रॅक्टिस करते आणि आज या महिला दिनाच्या सगळ्या महिलांना खूप शुभेच्छा.